नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश साहेब आंबेडकर याची सभा. पुलगांवमध्ये वंचित बहुजन आघाडीचे संविधान रक्षक प्रकाश आंबेडकर याची सभाचा आयोजन करण्यात आले. संविधान रक्षक देवडी पुलगाव विधानसभा मतदारसंघ पुलगाव येथे उमेदवार कुंदनभाऊ जांभूळकर यांच्या सभेमध्ये सर्कस ग्राउंड पुलगाव येथे येत आहे. तर दलित पॅंथर सेना देवडी तालुका पदाधिकारी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे आणि कुंदनभाऊ जांभूळकर यांना आपले अमूल्य मतदान करून निवडून आणावे ही माझी विनंती आहे. दलित पॅन्थर सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उद्देश भाऊ सहारे यांचा आणि यांच्या देवडी तालुका पदाधिकारी टीमचा जाहीर पाठिंबा. कुंदन भाऊ जांभूळकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. जय भीम, जय लहुजी, जय बिरसा मुंडा, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय संविधान. नॅशनल हेड राजेश खडसेची रिपोर्ट.
जय भीम, जय संविधान, जय बिरसा मुंडा, जय शिवाजी. तर आज प्रकाश साहेब आंबेडकर पुलगाव येथे त्यांचं आगमन होत आहे आणि विधानसभा आमदारकरिता कुंदनभाऊ जांभूळकर हे वंचित बहुजन आघाडीतर्फे उभे आहे. तर माझ्या दलित पॅन्थर सेनेचे जेवढे कार्यकर्ता आहे देवडी तालुक्यामध्ये, त्यांना माझं आव्हान आहे की आपापल्या घरच्या लोकांना, आपल्या परिसरातल्या लोकांना यांना तुम्ही सूचित करा की आपल्याला वोट बँक हे फक्त कुंदनभाऊ जांभूळकर यांनाच करायचं आहे. त्यांचं चिन्ह आहे सिलेंडर, वंचित बहुजन आघाडी. तर आज ते पुलगाव इथे आगमन होत आहे त्यांचं. तर माझ्या कार्यकर्त्यांना हीच विनंती आहे माझी की त्यांनी पुलगावला त्यांच्या स्वागताकरिता यावे आणि इथून मग नंतर पुलगावला एक त्यांची सभा आहे, त्या सभेला पण आपल्याला त्यांच्याकडे जायचं आहे. तर एवढंच सांगतो आणि कुंदनभाऊ जांभूळकरला जास्तीत जास्त वोटांनी प्रचंड बहुमताने विजयी करा. जय भीम, जय संविधान.